घराच्या अंगणात तुळस लावणं हा काही शोपीस नाही, तर घरात कायम सकारात्मक ऊर्जा राहावी यासाठी हा केलेला एक रामबाण उपाय असतो. तुळस ही हिंदू धर्मानुसार पूजनीय मानली जाते. ज्या घरात तुळस असते तिथे आजारपण कमी असं म्हटलं जातं. आयुष्यात जर एकामागून एक संकट येत असतील तर मात्र आपण तुळशीला रोज पाणी घातलं पाहिजे. सायंकाळी तुळशीपुढे दिवा लावायला हवा आणि आयुष्यातील आर्थिक समस्या त्यामुळे दूर होतात. आपल्या कमाईचे अनेक मार्ग खुले होतात आणि देवी लक्ष्मीचं आपल्यावरती आशीर्वाद राहतो. हाती घेतलेलं काम काही गेलं जर पूर्ण होत नसेल तर अडचण येत असतील तर तुळशीचं लहानसं खोड घेऊन त्याला गंगेच्या पाण्याने धुवून घ्या आणि खोडाची विधिवत पूजा करून पिवळ्या कापडामध्ये बांधून स्वतःजवळ ते ठेवायचे. असे दररोज नियमितपणे केल्यास आपली अडकलेली कामं पूर्ण होतात, अपयशापासून मुक्ती मिळते आणि तसेच आपल्याला कामामध्ये यश येतं. त्याप्रमाणेच ज्या घरात तुळशीचं रोप असेल त्या घरामध्ये सकारात्मकता निर्माण होते. तुळशीची माळ.